Prabandhbhumi न्यूजचे 2 लाख सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल प्रबंधभूमीच्या सर्व प्रेक्षकांचे आभार व प्रबंधभूमी टीमचे अभिनंदन.
काय सांगाल, या ठिकाणी उपोषणाला बसल्याचं कारण? थाळीनाद चालू आहे, काय सांगाल?
गेल्या म्हणजे अनेक वर्षापासून परसूल येथील 111 गट नंबर आहे, शासकीय जमीन आहे ती गावठाणाची. त्या जमिनीवर 25 बिघे जमिनीवर ग्रामपंचायत सदस्यांनी अतिक्रमण केलेलं आहे आणि ते अतिक्रमण काढण्यासाठी या कार्यालयाला कमीत कमी 6 महिन्यापासून पत्रव्यवहार चालू आहे, तरी पण हे कार्यालय त्याच्यात कुठल्याही प्रकारचं म्हणजे कार्यवाही करायला तयार नाही आहे. पाठराखणच करत आहे उलटी की म्हणजे त्या समोरच्या सदस्याची किंवा ज्याने अतिक्रमण केली त्याच्यावाली पाठराखणच करताय, पण कार्यवाहीला सामोरे जात नाही. त्याकरता गेल्या 6 महिन्यापासून कुठल्याही प्रकारची कार्यवाही होत नाही. म्हणून शेवटच्या टप्प्यातलं म्हणजे सुरुवातीचा आम्ही इकडं आंदोलनाचा इशारा दिला त्यांना, तर पहिले लक्षवेधी आंदोलनाचा दिला, शांततेच्या मार्गाने 8 दिवस आंदोलन केलेलं, तरी पण या लोकांना कुठल्याही प्रकारचा परिणाम झाला नाही. आता दुसऱ्या टप्प्यातलं म्हणजे आज कालपासून चालू केलेलं आंदोलन म्हणजे थाळीनाद आंदोलन आहे. अशा प्रकारचे आंदोलन आम्ही लक्षवेधी आंदोलनं करणार आणि शेवटच्या टप्प्यात 15-3 वाराच्या नंतर आमरण उपोषणाला इथं सुरुवात करणार. तिथपर्यंत जावंच तर सुद्धा या लोकांना परिणाम होणार नाही आम्हाला माहिती आहे. का तर यांच्यावर राजकीय वरद हस्त असल्यामुळेच ते अतिक्रमण आहे. आणि कोणत्याही गावात जा, तालुक्यातल्या कोणत्याही गावात जा, जिथं अतिक्रमण आहे तिथं फक्त ग्रामपंचायत सरपंच, सदस्य किंवा जे काही ज्यांच्या पाठीमागं पाठबळ आहे, राजकीय पाठबळ, अशाच लोकांचं अतिक्रमण दिसतं आणि याला हे राजकीय पुढारी पाठिंबा देतात. अशा या शासनाचा, प्रशासनाचा निषेध आहे आमच्याकडून. एवढंच सांगतो.
लाडकी बहीण योजना काय ते सोपं आहे मोबाईल येते का?
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.